नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांना सर्जिकल स्ट्राईकची धास्ती, सीमेलगतच्या अतिरेकी अड्ड्यांना लष्कर कॅम्पजवळ हलवले. युती होणारच, मी जे बोलतो ते होतेच, चंद्रकांतदादा पाटलांची सांगलीत भविष्यवाणी.
त्यांची आघाडी झालेली आहे, मात्र तुमची युती ही आता निश्चित झालेली आहे. तुम्ही सातत्याने सांगत होता की युती ही होणारच, तुमच्याकडे कॉन्फिडन्स भरपूर होता, काय म्हणायचं तुम्हाला?
आणि असं आहे की मी सातत्याने जे म्हणत असतो तेच खरं होत असतं, त्यामुळे ते होईल. <laughs>
मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं वक्तव्य.
भिड्यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जातात, मात्र मराठा आंदोलकांचे गुन्हे का मागे घेतले जातात?
भिड्यांवरचे गुन्हे मागे घ्यायला 10 वर्ष लागली. कुठलाही गुन्हा नोंदवल्यानंतर मागे घेण्याची एक प्रक्रिया असते. सकल मराठा समाजाच्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये घातले गेलेले गुन्हे आणि प्रामुख्याने भीमा कोरेगावनंतर घातलेले गुन्हे हे सगळे काढून घेण्याचा सरकारने निर्णय करून प्रक्रिया सुरू केलेली आहे. ह्याची एक लंबी प्रक्रिया असते, हे आपण गृहीत धरलं पाहिजे. त्या गुन्ह्यांबद्दल कोणी कोणाला त्रास देत बसलेलं नाही आहे, पण ती प्रक्रिया पूर्ण करायला लागेल. लोकल लेवलला SPनी त्याचा एक रिपोर्ट करायचा असतो, मग SP आणि कलेक्टरांची एक कमिटी असते आणि मग राज्याची सुधीर मुनगंटीवारांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते. म्हणजे 2007 साली, 8 साली, 9 साली जे गणपतीच्या मिरज नगरीतले गुन्हे जे आहेत ते आत्ता आत्ता काढले जातात आणि त्यामुळे गुन्हे काढण्याचा निर्णय केला आहे, त्याची प्रक्रिया आहे.
मागे घेतले जाणार.
बारामती सोनगाव येथील CRPF जवान अशोक इंगवले याला पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप.
मला मारहाण केली पोलीस स्टेशनमध्ये. काही व्यक्तिमत्व आहेत त्यांनी त्रास खूप दिलेला आहे. प्रत्येक वेळेस 10-10 मिनिटात येऊन मला टॉर्चर केलं, माझ्या संग भांडणं करण्याचा प्रयत्न केला, अरे रावच्या खूप भाषा केल्या, आई माईवरती शिव्या दिल्या. या पूर्ण त्याच्यामध्ये माझ्या कपडेचा वर्दीचा पूर्ण काही सुद्धा ठेवलं नाही. मला उलट एक माझ्या गळ्यात.
अजित पवारांनी केला निषेध व्यक्त.
तिथल्या CRPFच्या जवानाला आपल्याच बारामतीच्या पोलीस स्टेशनला 10-15 पोलिसांनी पकडून बेदम त्याला मारहाण केली आणि बारामतीच्या ह्या कृत्यावर तिथले नागरिक अक्षरशः निषेध करतायत. काही लोकांना, तरुणांना कळल्यावर ते तिथं गेले, मग त्या जवानाला सोडलं. म्हणजे जे जवान आपलं रक्षण करतायत त्या जवानाला पोलीस बेदम मारहाण करतायत. काय चाललंय कायदा सुव्यवस्थेचा अक्षरशः बोजवारा. जर त्या बातमीमध्ये तथ्य असेल तर मी पण जाहीरपणे त्या पोलिसांचा निषेध करतो. हे तुम्हाला हे पोलिसांचं जे काही एकंदरीत अधिकार दिलेला आहे तो अधिकार जवानांना मारण्याच्या करता दिला नाही. मला पूर्ण सगळी बाजू समजून मी अजून घेतलेली नाहीये. मला आता दोन पत्रकार मित्र त्याबद्दलच सांगत होते आणि ते मला क्लिप दाखवत होते, ते बनवण्याचा मी प्रयत्न केला. पण तुमच्या माझ्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये 19 तारखेला आपण महाराजांची जयंती साजरी करणार आहोत. त्या जयंतीच्या मी शुभेच्छा देतो. महाराष्ट्र.
नाशिकमध्ये बिबट्याचा हैदोस, वनविभागाच्या कर्मचाऱ्यावर हल्ला, तब्बल 8 तासानंतर पकडण्यात आले यश. मनसेला महाआघाडीत घेण्यासंदर्भात अद्याप निर्णय नाही, केंद्रातील नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ, अशोक चव्हाण.
अद्यापही कुठलीही चर्चा झालेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आलेला प्रस्ताव आहे. राज्याची नेत्यांची मतं जाणून घेतल्यानंतर या बाबतीमध्ये केंद्रस्थानी हा चर्चा झाल्याशिवाय हा निर्णय होणार नाही. परंतु सकृतदर्शनी महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांचा आघाडीमध्ये मनसेला समावेश करण्यासंदर्भात मतभिन्नता आहे.
काँग्रेस प्रदेश आता सकारात्मक विचार करताय मात्र काय विचार?
तेच मी सांगू, राज्यातल्या नेत्यांची मतं जाणून घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही.
प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्यातील आणखी 4 उमेदवार केले जाहीर. MPSC परीक्षेला काही मिनिटं उशीर झाल्यानं विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारला, 10 ते 12 विद्यार्थ्यांचं नुकसान, परेलच्या MD कॉलेजमधील प्रकार. मिरजेत कलिका मंदिरामध्ये सोंगट्याच्या स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न, महाराष्ट्र व कर्नाटकातील 55 संघांचा सहभाग. सांगलीत पुलवामा हल्ल्याचे पडसाद कायम, दहशतवादी मसूद अझहरच्या प्रतिकात्मक पुतळ्याला गोळ्या घालून राष्ट्रभक्तांनी व्यक्त केला संताप. सांगलीत साकारण्यात येत आहे तब्बल 1.25 लाख स्क्वेअर फुटाची विश्वविक्रमी शिवराज्याभिषेक महारांगोळी, 9 ग्रीनिज बुकमध्ये होणार नोंद.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।